एसटी कर्मचाऱ्यांची जी कोऑपरेटिव्ह बँक आहे त्या बँकेमध्ये 2200 ते 2300 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या. गाढविणीचं दूध पिणारे सदावर्ते त्यांचा जो पॅनल निवडून आला त्यानंतर अनेक गोष्टींमध्ये तफावत, ज्या पद्धतीने संचालक मंडळ चालायला पाहिजे ते तसं न चालता बऱ्याच चुकीच्या पद्धतीचे निर्णय या संचालकांनी घेतले. आणि आज जर आपण बघितलं तर एसटी कर्मचाऱ्यांची बँक अडचणीत आलेली आहे. 400 पेक्षा जास्त कोटी रुपयाच्या ठेवी तिथे असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी काढलेल्या आहेत. याच्यामध्ये सौरभ पाटील नावाचे 22 वर्षाचे युवा यांना MD म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. RBI ज्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच बँक चालतात त्यांच्या म्हणण्यानुसार 35 वयाच्या खाली आणि 70 वयाच्या पुढे अशी कुठलीही व्यक्ती MD म्हणून एखाद्या बँकेवर येऊ शकत नाही. पण सदावर्तेंनी स्वतःच्या नातेवाईकाला बँकच्या MD पदावर बसवलं. अनियमितता ही या बँकेमध्ये झाली असं मंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आमच्या सगळ्यांचं मत असं होतं की तिथं जो MD बसवला आहे इलिगली त्याला काढण्यात यावं, तिथं प्रशासक बसवण्यात यावा आणि जर हे पुढच्या 4-5 दिवसामध्ये नाही केलं तर बँक अजून अडचणीत येऊ शकते. पण झालं असं, कदाचित वळसे पाटील साहेबांवर काही सत्तेत असणाऱ्या राजकीय लोकांचा दबाव असावा. खरं तर अध्यक्षांवर सुद्धा दबाव होता की हा प्रश्न घेऊ नये, पण मी अध्यक्ष महोदयांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या प्रश्नावर चर्चा घडवली, दबाव असताना सुद्धा चर्चा घडवली. आणि आमच्या सगळ्यांचं मत आहे की पुढच्या काही दिवसामध्येच कारवाई केली जावी, नाही तर कर्मचाऱ्यांनी कष्टाने ही जी बँक उभी केलेली आहे, हे जे गाढविणीचं दूध पिणारे सदावर्ते आहेत ज्यांनी कर्मचाऱ्यांना फसवलं, करोडो रुपयाची फी त्यांच्याकडनं घेतली, त्या बिचारा कर्मचाऱ्यांना याच्या आधी सुद्धा अडचणीत आणलेलं आहे. हे सदावर्ते या बँकेला विकतील म्हणून लवकरात लवकर पुढच्या काही दिवसांमध्ये निर्णय घ्यावा असं आम्ही मंत्री महोदयांना सांगितलंय. पण मंत्री महोदयांनी गोल गोल उत्तर तिथं दिलंय. याच्यावर आम्ही अभ्यास करू, चर्चा करू, पण ह्या अभ्यास आणि चर्चेमध्ये जो काळ जाणार आहे त्याच्यामध्ये अख्खी बँक ही अडचणीत येऊ शकते. त्यामुळे परत एकदा तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की या कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय घेऊन ही बँक आपल्याला वाचवायची आहे आणि जर बँक अडचणीत आली तर मग सरकारने त्या गोष्टीची जबाबदारी घेऊन जो काही नुकसान होणार आहे ते सरकारने भरून काढावं असं आम्ही या सरकारला सांगतो.
सदावर्त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एसटी कर्मचाऱ्यांना अनेक वेळा त्यांनी भडकवलं आहे. जेव्हा भाजप विरोधात असतं तेव्हा सदावर्ते तिथं जातात, लोकांना भडकवतात, ज्या काय मागण्या मांडल्या जातात त्याच्यातल्या बहुतांश मागण्या मान्य करून सुद्धा लोकांना भडकवत राहतात. आणि विशेष बाब अशी आहे की तेच वकील राहणार, करोडो रुपये तेच घेणार या गरीब लोकांकडनं. आणि तसंच सदावर्त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं, त्यांच्या विचारावर कुठेतरी एक प्रभाव आला, कारण का ते गाढविणीचं दूध पितात असं म्हणतात, तर त्यांनी तर मराठा आरक्षणामध्ये सुद्धा स्वतः त्याच्यामध्ये उडी मारून त्यांनी ते आरक्षणात अडचण आणण्याचा प्रयत्न तिथे केलेला आहे. त्यामुळे यांना काही पडलेलं नाही, फक्त राजकीय स्वार्थ आहे आणि यांच्या मागे भाजपचे मोठे नेते 100% आहेत असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. पण अशा खालच्या लेवलला जाऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जर भाजप पाठबळ देत असेल तर कदाचित भाजपला हेच मान्य असावं की कष्टातून उभा राहिलेल्या संस्था ह्या अडचणीत आल्या पाहिजे आणि त्या संस्थेचं प्रायव्हेटायझेशन व्हावं, याच्या मागचा हा भाजपचा हेतू असेल असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. काही दिवसांपूर्वी सुद्धा हे जे कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे आरोग्य सेवक आहेत ते काम बंद आंदोलन करत होते. 37 दिवसाचं काम बंद आंदोलन त्यांनी केलं आणि ते आंदोलन केल्यामुळे लाखो नवजात बालकांना पोलिओचे डोसेस नाही तर दुसरी दुसरी कुठली औषधं असतात ती देण्यात आली नव्हती. तसंच ज्या महिला प्रेग्नंट आहेत त्यांना जी जी कुठली औषधं मिळायला पाहिजे, टेस्टिंग व्हायला पाहिजे, ते तिथं झालेलं नाही. TB, HB, त्याच्याचबरोबर आपलं जे इतरही रोग असतात ते टेस्टिंग करण्यासाठी जे कुणी लॅब असिस्टंट असतात ते सुद्धा 37 दिवस कामाला नव्हते. पण 37 दिवस हे आंदोलन काम बंद करत असताना काम बंद आंदोलन मंत्री तानाजी सावंत एकदा सुद्धा त्यांना भेटले नाही. सुरुवातीला एकदा भेटले, त्यानंतर त्यांनी काय हस्तक्षेप त्याच्यामध्ये केला नाही. पण काही लोकांना आम्ही भेटलो, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना एवढंच सांगितलं, तुम्ही काम बंद आंदोलन केल्यानंतर गरिबाचं नुकसान होतंय. त्या सर्व कर्मचाऱ्यांनी मोठं मन दाखवून परत कामाला सुरुवात केली, पण सरकारकडनं कुठेही नोंद न घेतल्यामुळे आजपासून परत एकदा ते काम बंद आंदोलन करत आहेत. गरिबाचं नुकसान होणार आहे. हे सरकार गरिबाचा विचार करत नाही, अनेक वेळा आपण बघितलेलं आहे. त्यामुळे सरकारला विनंती करतो ते ह्या कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्या ह्या मान्य करा आणि त्यांना सपोर्ट करून लवकरात लवकर त्यांच्या माध्यमातून गरिबाचं आरोग्य सेवा ही परत एकदा सुरळीत कशी होईल यासाठी प्रयत्न करावे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.